जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक एकतीसावा पाहणार आहोत. महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. संकट ही फक्त माणसावरच येतात असे नाही, तर ती देवादिकांवर सुद्धा येतात. अनेक वेळा देव आणि दानव यांच्यामध्ये युद्ध होते आणि या युद्धात नेहमी देवांचा पराजय आणि दानवांचा विजय होत असतो. आणि मग सर्व देव भगवान विष्णूकडे जाऊन आपल्याला या संकटातून सोडवा म्हणून त्यांची प्रार्थना करतात. भगवान विष्णू त्यांना अभयदान देतात व दानवांशी युद्ध करून देवांना संकटातून सोडवून त्यांचं रक्षण करतात. समर्थ या श्लोकाच्या पहिल्याच ओळीमध्ये म्हणतात की महासंकटी सोडिले देव जेणे, अर्थात एकदा देवांवर नुसतं संकट नाही तर महासंकट आलं होतं. त्याचं कारण काय, तर राक्षसांचा राजा रावण याने तपश्चर्या करून बल संपादन केलं होतं, शस्त्र अस्त्र विद्या संपादन केली होती आणि शंकराचा कृपाप्रसाद मिळवला होता. त्या बलावर त्याने अनेक देवांना बंदिस्त करून ठेवले होते. तिथे तो त्यांचे अनेक प्रकारे हाल करीत होता. अशा वेळी देवांनी भगवंताकडे धाव घेतली आणि त्यांना प्रार्थना केली की आम्हाला या संकटातून सोडवा. त्यावेळी भगवंताने रामाचा अवतार घेऊन रावणाचा नाश केला व सर्व देवांना संकटातून सोडवले. असा हा राम कसा आहे, तर श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत समर्थ म्हणतात, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. राम हा नुसता प्रतापीच नाही तर तो सर्व गुण संपन्न आहे, तो श्रेष्ठ आहे. केवळ प्रतापी असून चालत नाही, त्याबरोबर सर्व गुण संपन्न असणेही गरजेचे आहे. प्रतापी तर रावणसुद्धा होता, पण त्याचा नाश झाला, कारण त्याला आपल्या शक्तीचा, बुद्धीचा, भक्तीचा अहंकार होता आणि या अहंकारामुळेच त्याचा नाश झाला. राम हे प्रतापीसुद्धा होते आणि सर्व गुण संपन्नही होते. महर्षी वाल्मिकीने वाल्मिकी रामायणात रामाच्या अनेक गुणांचं वर्णन केलं आहे. ते म्हणतात, राम हे मर्यादा पुरुषोत्तम आहेत.
आदर्श आहेत, पराक्रमी आहेत, आज्ञापालन करणारे आहेत, एक पत्नी एक वचनी आहेत, निस्पृह निरपेक्ष आहे, आदर्श भाऊ, आदर्श मुलगा इत्यादी. अशा प्रकारे रामामध्ये अनेक गुण आहेत. समर्थ म्हणतात अशा या रामाचं स्मरण स्वतः शंकर करतात. म्हणूनच तिसऱ्या ओळीत समर्थ म्हणतात, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी. शैलजा म्हणजे पार्वती आणि शूलपाणी म्हणजे शंकर. हे दोघेही नित्य त्या रामरायाचं स्मरण करतात. ज्यावेळी देव आणि दानव यांच्यात समुद्रमंथन झालं त्यावेळी समुद्रातून जे हलाहल म्हणजे विष निघाले ते शंकराने प्राशन केले, ते त्यांनी आपल्या कंठात धारण केले. त्यामुळे त्यांचा त्यांना दाह होऊ लागला. तो दाह शांत करण्यासाठी शंकराने रामनाम कंठामध्ये धारण केले, म्हणजेच त्यांनी रामनामाचा जप केला आणि त्यावेळी त्यांचा दाह शांत झाला. असे हे शंकर आणि पार्वती नित्य या रामनामाचा जप करतात, त्यांचं स्मरण करतात. जिथे देवांचा देव महादेव हे रामाचं नामस्मरण करून शांत होतात, तर आपल्या जीवनामध्ये येणारे संकटे दूर करण्यासाठी आपल्यालाही त्या रामाचं स्मरण करायला पाहिजे. म्हणजे रामराय आपल्याला संकटातून दुःखातून पार करतील आणि आपलं रक्षण करतील. पण त्यासाठी आम्ही रोज निष्ठेने रामनाम घ्यायला पाहिजे. किमान रोज तेरा माळा श्रीराम जय राम जय जय राम याच्या घेतल्या पाहिजे. या संसाराकरता, या प्रपंचाकरता आम्ही रोज सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत किती कष्ट करतो, पण याचा कधी विचार केला आहे की आमच्या स्वतःच्या उद्धारासाठी आम्ही काय करतो? हा दुर्लभ मनुष्य देह जो आपल्याला मिळालेला आहे तो कशाकरता? तर आपण आपल्या जीवनाचा उद्धार करावा त्यासाठीच परमेश्वराने आपल्याला हा मनुष्य देह दिलेला आहे. तेव्हा प्रपंच करीत असतानाच त्या भगवंताचं नामस्मरणही करीत राहावे, त्यामुळेच आपले खरे कल्याण होणार आहे. अशी जर त्या रामरायाच्या चरणी स्मरण केलं तर समर्थ म्हणतात की आपलं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. हा भाग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय रघुवीर समर्थ.